तर नमस्कार मित्रांनो, आज आहे दिवाळी आणि दिवाळीच्या माझ्याकडून तुमच्या परिवाराला व तुम्हाला लक्ष लक्ष शुभेच्छा. आज आम्हाला करायचं होतं laxmipujan. Lakshmi म्हणजे घराची लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे माझीच परी पिऊ, म्हणजे तीच आमच्या घराची लक्ष्मी आहे. त्यामुळे आज आम्ही असं अनोखं असं laxmipujan आहे laxmipujan करायचं ठरवलं होतं. त्या सर्व काही तयारी झाली होती, पिऊ पण रेडी होती. तर मग चला बघू आम्ही laxmipujan कसं केलं. यापूर्वी कधी जास्त वेळ कॅमेऱ्यासमोर न आल्यामुळे <laughs> पिऊ थोडी घाबरत होती. तिच्या चेहऱ्यावर तसे भाव दिसत होते, परंतु तिने ॲडजस्ट केलं व्यवस्थित. सर्वप्रथम पिऊच्या आईने पिऊचे पाय वगैरे धुतले, पूजा केली. खरं तर ते म्हणतात ना, आपल्या घरची लेक हीच आपल्या घरची लक्ष्मी असते आणि त्याची प्रचिती आज हळूहळू आम्हाला येत होती. तशी बघायला गेलं तर पिऊ फार नटखटी आणि शरारती आहे, परंतु बसली होती शांत. तिला कळतच नव्हतं आपल्यासोबत काय होतं, आपली इतकी का सेवा करत आहेत, तिला हे कळतच नव्हतं. लेक म्हणजे चैतन्याचं रूप, लेक म्हणजे अल्लड चांदणं, लेक रंगांचे शिंपण, लेक गंध हळवं मन, लेक म्हणजे मनाचा हळवा कोपरा, लेक म्हणजे अखंड आनंदाचा झरा, लेक म्हणजे ईश्वराचे अनमोल देणं, लेक म्हणजे अमृताचे बोल, जिच्या अस्तित्वाने होते सगळे क्षण अनमोल. त्यानंतर पिऊला साखर खाऊ घातली, पण ती काय ऐकत नव्हती, चॉकलेट्स मागत होती. मग चॉकलेट खाऊ घातलं आणि लगेच दादूला पण दिलं. त्यानंतर आम्ही दोघांनी पिऊच्या पाया पडलो. पाया पडत असताना आम्हाला खऱ्याखुऱ्या लक्ष्मीचा दर्शन घेतल्याचा अनुभव आला. त्यानंतर लगेच दादूला औक्षण करून घेतलं. एका जागी काही थांबत नव्हता, पटापट पटपट आवरून घेतलं, कारण की दिवाळीची बाकीची तयारी पण करायची बाकी होती, जेवण बाकी होते, फटाके बाकी होते. लगेच पिऊच्या मम्मीने माझं पण औक्षण केलं. औक्षण केल्यानंतर पाया पडली आणि काहीतरी मागत होती. तथास्तु म्हणालो, आशीर्वाद दिला आणि मोकळं केलं. पिऊला झाली होती गडबड फटाके फोडण्याची आणि जेवण करण्याची. त्यानंतर आम्ही आरती केली. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.